स्वामी भक्तांनो, आपल्याकडे देवाचा कोणताही स्वार्थ नसतो, तर देवाला आपलीच काळजी असते. देव आपल्या भल्यासाठीच जे काही करत असतात ते आपल्या चांगल्यासाठीच. जर देवाने आपल्याला आपल्याकडे एखादी इच्छा व्यक्त केली तर ती इच्छा आपण त्यांच्या प्रिय भक्तांनी पूर्ण करायला हवी. आज देवाची अशी इच्छा आहे की त्यांच्या प्रिय भक्तांनी हा व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करावं आणि हाच दैवी संदेश शेवटपर्यंत त्यांनी ऐकावा. त्यामुळे तुम्ही जर सच्चे स्वामी भक्त असाल तर हा संदेश तुम्ही चुकवू नका, ही संधी तुम्ही गमावू नका. देव म्हणतात, बाळा, आपल्या अपयशांकडे शिक्षणाच्या दृष्टिकोनातून तुम्ही पहा. प्रत्येक अपयश हे यशाच्या मार्गावरील एक शिक्षण आहे. आपल्या उद्दिष्टांकडे लक्ष केंद्रित करा बाळा आणि त्यांच्या प्राप्तीसाठी निरंतर तुम्ही प्रयत्न करा. लक्षवेधी बाणासारखे आपले प्रयत्न निर निरंतर आणि केंद्रित करा. नक्कीच तुम्ही त्यात सफल व्हाल, कारण तुमच्या पाठीशी मी आहे बाळा. फक्त तू तुझी उद्दिष्टे, तुझे लक्ष हे चांगले ठेव आणि त्या दिशेने तू तू वाटचाल कर. तुझ्या पाठीशी मी आहे. तू प्रत्येक गोष्टीत यशस्वी होणार आहेस. स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, यशस्वी व्हायचे असेल तर स्वतःला सतत विकसित करत राहावे लागेल. शिक्षण आणि आत्मविकास हे यशाच्या मार्गावरील दोन महत्त्वाचे स्तंभ आहेत. सकारात्मक विचारांनी आपल्या जीवनात नवीन ऊर्जा निर्माण करा. सकारात्मकता हे आपल्या सर्व अडचणींवर मात करण्याचे शास्त्र आहे. त्यासाठी तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी ठेवावी लागेल, सकारात्मक राहावे लागेल. निगेटिव्ह विचार मनातून काढून टाकावे लागतील. त्यामुळे तुम्ही स्वामी महाराजांचे हे प्रेरणादायी संदेश ऐकत राहा, रोज त्यांचे अनुकरण करत राहा. नक्कीच तुमच्या जीवनात तुम्ही यशस्वी व्हाल. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ असे टाईप करून हा व्हिडिओ एका व्यक्तीला तुम्ही शेअर करा. स्वामींचे आशीर्वाद निरंतर तुमच्या डोक्यावर राहील. स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील, भाग्यवंत ठराल. बाळा, अडचणी ही जीवनाची एक भाग आहे. त्यांचा सामना करण्याची क्षमता आपल्याला अधिक बलवान बनवते. अडचणींवर मात करून आपण यशाच्या शिखरावर पोहोचू शकतो. त्यामुळे ह्या सर्व अडचणी माझ्याच आयुष्यात का असं विचार करत रडत बसण्यापेक्षा त्यांच्यावरती मात करण्याची तू क्षमता ठेव.
त्या अडचणींना सामोरे जाण्याची तू क्षमता ठेव. नक्कीच तू त्या सर्व अडचणींना पार करून पुढे जाशील. आपल्या स्वप्नांवरती विश्वास ठेव बाळा आणि त्यांच्या पूर्ततेसाठी कठोर परिश्रम कर. स्वप्न पाहण्याची आणि त्यांना पूर्ण करण्याची शक्ती आपल्यातच आहे आणि ती शक्ती तू ओळख बाळा, कारण तुझा स्वतःवरती जर विश्वास असेल तर ह्या जगात अशक्य असे काहीच नाही. सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. प्रत्येक नवीन दिवस हा आपल्याला नवीन संधी प्रदान करत असतो. त्याचा लाभ उठवा आणि आपल्या स्वप्नांच्या दिशेने एक एक पाऊल पुढे खंबीरपणे टाका. स्वामी महाराजांना फक्त तुमच्याकडून प्रयत्नांची अपेक्षा आहे. जर तुम्ही प्रयत्न करून एक पाऊल टाकले तर स्वामींची शंभर पावले तुमच्या दिशेने येतील आणि त्यांची साथ तुम्हाला लाभेल. त्यामुळे जीवनातील आव्हाने ही आपल्याला मजबूत बनवत असतात. त्यांना तुम्ही आनंदाने स्वीकारा आणि तुमच्या आत्मबलाची चाचणी घ्या. यश मिळविण्यासाठी तुमच्या आत्मविश्वासाचा आधार घ्या. तुमचा आत्मविश्वास तुम्ही कधीही कमी होऊ देऊ नका. स्वतःवरती विश्वास ठेवा. स्वप्न पाहणे ही केवळ सुरुवात आहे. त्यांना साकारण्यासाठी दृढ निश्चय आणि कठोर परिश्रम हे आवश्यक आहेत. तुमच्या स्वप्नांचा पिछा करा आणि त्यांना सत्यात उतरवा. तुमची स्वप्न जर मोठी आणि चांगली असतील तर त्यांना पूर्ण होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. ना तुम्ही, ना तुमचे दुश्मन, ना स्वतः देव. फक्त तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा आणि ते स्वप्ने पूर्ण करण्यासाठी आतोनात प्रयत्न करा. होय बाळा, आयुष्य हे एक मोठा शिक्षक आहे. ते आपल्याला यश आणि अपयश दोन्हींचा सामना कसा करावा हे शिकवते. तुमच्या अपयशातून शिकून तुमच्या यशाची उंची तुम्ही नव्याने गाठा. कठीण काळात सुद्धा आशावादी, सकारात्मक तुम्ही राहायला पाहिजे. तुमच्या सकारात्मकतेची शक्ती हीच तुम्हाला अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारी आहे. बाळा, आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षण हे महत्त्वाचे समजून तू जग. प्रत्येक क्षण हा नवीन सुरुवातीची संधी आहे. ही संधी तुला परत मिळणार नाही. आयुष्यातील एक एक सेकंद तू वाया घालवत आहेस ती चिंता करून. त्यामुळे आता तुझी सर्व चिंता आम्ही हरली आहे बाळा. आता तुझ्या आयुष्यात फक्त सुखाचाच हंगाम सुरू होणार आहे. माझ्यावरती विश्वास तू ठेव आणि तू आनंदी राहा. निगेटिव्ह तू सगळे काढून ठेव विचार. तू पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. स्वामी भक्तांनो, हा विश्वास तुमच्या तुमच्या स्वामींवरती असेल तर लव्ह you God असे टाईप करा. स्वतःचे मूल्य ओळखा आणि स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवा.
आत्मविश्वास हा यशाच्या मार्गावरील आपला सर्वोत्तम साथीदार आहे. आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षण महत्त्वाचे आहेत. अडथळे आणि अपयश हे यशाच्या मार्गावरील केवळ वळणे आहेत. त्यांना धाडसाने तुम्ही सामोरे जा आणि तुमच्या लक्ष्याकडे पुढे सरका. जीवनात कधीही हार मानू नकोस बाळा. प्रत्येक आव्हान हे नवीन शिक्षणाची आणि विकासाची संधी आहे. त्यामुळे तू प्रत्येक आव्हानांना तू आनंदाने स्वीकार. स्वतःला इतरांशी तुलना करणे सोडून दे. आपल्या यशाची आपल्या स्वतःच्या प्रगतीशी तुलना कर आणि त्यानुसार तू प्रत्येक दिवस हे आपल्या स्वप्नांच्या दिशेने एक पाऊल टाकण्याची संधी तू मान. आजचा दिवस आपल्या स्वप्नांना साकारण्याचा दिवस आहे. त्यामुळे तू आनंदाने जीवन जग बाळा. आपल्या अंतरात्म्याचे आवाहन कर आणि तुमच्या शक्तीवर तुम्ही स्वतः विश्वास ठेवा. आत्मविश्वास हा यशाचा मूल मंत्र आहे. जीवनातील संघर्ष हे आपल्याला अधिक मजबूत आणि संवेदनशील बनवतात. त्यांच्याशी लढा आणि आपल्या स्वप्नांची तुम्ही राखण करा. यशाची साथ तुम्ही कधीच सोडू नका, कारण यश हे कठीण परिश्रमाला मागे लपवलेले असते. आयुष्यातील प्रत्येक अडथळा हा यशाच्या मार्गावरील एक पायरी आहे बाळा. ती ओलांडल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. आणि माझी साथ तर तुला कायमच मिळणार आहे, कारण तू माझा लाडका भक्त आहेस. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा आणि राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय असे टाईप करा. हा व्हिडिओ एका व्यक्तीला शेअर करा, भाग्यवंत ठराल. श्री स्वामी समर्थ.